बाहुबली चाललाय.
की diwali आहे की गणपती आहे तेच समजेना आहे. काय वाटतं मम्मी? मम्मीची घाई झाली रांगोळी सांभाळायला, कुठून दरवाजा आणला काय माहिती एक्स्ट्रा.
कपडे धुवून निघू दे. स्वच्छ सुंदर.
चांगले कपडे धुवून निघू दे ना, खराब कपडे चांगले धुवून निघू दे असं बोल. Happy diwali. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सगळे मजेत असाल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं just feel the ride या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज diwali आहे तर सर्वांना जय diwali. आता ही मीम कोणाकोणाला माहिती आहे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा कोणाला कोणाला ही मीम माहिती आहे ते. आणि मीम्स अपार्ट तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज lakshmipujan आहे तर तुम्हाला माहितीच असेल पोरांना काय काय कामं असतात लक्ष्मीपूजनाच्या सकाळपासून, तर तीच कामं आपण आज करणार आहेत. गाड्या बेडे धुवायचंच आहे ऑफकोर्स भाई, गाड्या धुवायलाच पाहिजेत, संध्याकाळी पूजा वगैरे आहे तर ठीक आहे. तर चला ते करूया आपण आणि तुम्ही पण बघा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मजा करा भाई. मी गाडी धुण्यासाठी पहिली गाडी घेतली आहे ती आपली स्प्लेंडर. येस, तो वन अँड ओनली लेजंड्स. तर गाणी पण आपण आता चालू केलेत आणि गाडी धुवायला पण आपण चालू केले. गाणी यासाठी लावलेत कारण की गाडी धुताना कंटाळा नाही आला पाहिजे, माझ्या वाईब आली पाहिजे ना गाडी धुताना. भले कोणता पण काम एकटा करत असलं तरी पण वाईब is necessary ना ब्रे. तर आता गाडी पाण्याने धुवून झालेली आहे आणि आता तुम्ही बघा मी ते साबू कशा उडवतो, शाबू डायरेक्ट आता विम बार घेतो आणि त्याच्यावर पाणी मारतो. गाणी बंद झाला, आधी गाणी लावतो. तर आता पहिली गाडी धुवून झालेली आहे, इथं जरा वेळ सुकत ठेवतो तिला, नंतर तिच्यावर कपडा मारू. तोपर्यंत आपण आपले आता बाईक घेऊ. आणि हे बघा कसलं भारी रांगोळी काढली. काल सोनू दिदी, छकुले आणि बबले आलेले, त्यांनी काढून दिले. आणि गाडी धुताना चुकून पण जर हे माखलं मम्मी मला लय तुडवणार, शपथ लय तुडवणार.
कसली सुंदर दिसते आता धुतल्यावर. ओ येस ब्रो, काय चमकते यार. म्हणून व्हाईट कलर घ्यायचा असतो कधी पण बाईक किंवा कारमध्ये. धुतल्यावर एकदम नेक्स्ट टू न्यू दिसतात यार. आणि गाडी बाहेर सुकत ठेवायचं रिझन म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, जर हे माखलं तर भाई संपलो मी, काम पच्चीस होणार माझं. पण ब्रो काहीतरीच रोड प्रेझेन्स देते यार गाडी, सुंदरम एकदम. What a sporty look. जाऊ दे, टाइमपास नंतर करू. अजून लॉर्डला धुवायचे आणि सायकलवर पण पाणीच मारायचं, कारण की दसऱ्याला धुतलेली तेव्हापासून चाललीच नाही आहे जास्त. आणि आल्टो पण काल जेव्हा साफसफाई केली तेव्हा पण पप तेव्हा पप्पांनी पाणी मारून फडका बिडका मारलेला, तर तिला पण फक्त असं नॉर्मलच धुवायचं आहे. सो let's go, पटापट काम पच्चीस करू आणि करू काहीतरी. आणि ब्रो सायकल पण धुवून झालेली आहे आणि आता फक्त लॉर्ड आल्टो बाकी आहे ना ब्रो. चला हिला पण पटापट धुवून घेऊ, म्हणजे आपलं काम समाप्त होईल गाडी धुवण्याचा. अँड मग बघू आपण बाकी काय एन्जॉयमेंट करू ते पण तुम्हाला दाखवण्याचा ट्राय करतो. गाड्यांची तर आंघोळ झाली, आता माझी पण करतो मी दुसऱ्यांदा. If you know you know. गाड्यांची आंघोळ केल्यावर आपली पण आंघोळ झाली पाहिजे, म्हणून आता परत जातो मी आंघोळीला, मस्त फ्रेश होतो आणि नंतर आपण पुन्हा भेटूया. मी काय करतेस काय करतेस
दिवाळीला रिटर्न गिफ्ट भाऊबीज.
आणि मला काय आणलंस मग?
तुला पण आणला ना कुर्ता? कुर्ता कुर्ता आणला ना?
हा कुठं आहे?
आहे
हाय कुठे पण?
आहे आहे बॅगेत आहे.
आणि जो माझा कुर्ता होता तो भेटला का?
तो तर त्याचा शोध घ्यायचा आहे अजून. शोध शोध मोहीम चालू करावी लागेल.
महिना होईल आता, महिना. नक्की दिवाळी आहे की गणपती आहे तेच समजेना आहे. काय वाटतं मम्मी? मम्मीची घाई झाली रांगोळी सांभाळायला, कुठून दरवाजा आणला काय माहिती एक्स्ट्रा.
माझी रांगोळी भिजता कामा नये, बाकी सगळं भिजलं तरी चालेल, घर भिजलं तरी चालेल.
बाकी सगळा भिजला तरी चालेल, पण तेच समजत ना नक्की दिवाळी आहे की गणपती आहेत. पाऊस बघा.
घाबरली तर चाललो खाली.
काय झालं दीदी?
हॅपी diwali.
तुम्हीच कशाला दिवाळी करायची, देवाला पण नको का दिवाळी करायला, म्हणून गडगडतायत ढग,
असं माझं म्हणणं आहे.
फटाका फटाके पडतात असं म्हणणं चिऊच आहे.
येस, चिव म्हणजे कोण?
माझी लेक.
दीदी.
अगं बाय, तुला पण
हे पण कसलेच फटाके फुटतात ना एकदम तडतड तडतड तडतड.
अब बस हो गया, तुम लोगों ने बहुत फटाके फोड़ लिए, भगवान बोल रहे हैं अब मेरी बारी.
अब मेरी बारी.
तो काय बोलले मग
नुसते कंटिन्युअस स्काय शॉट चालू आहेत, कंटिन्युअस स्काय शॉट चालू आहेत.
तन्वी तन्वी वाला बोलते, तन्वी वाला बोलते भगवान का इशारा हुआ है, इशारा है, बहुत हो गया ये सब नाटक, चलो पढ़ाई करो, अभी खत्म हो गई तुम्हारी दिवाली, पढ़ाई करो,
अब मेरी बारी.
मैं फोड़ूंगा पटाखे.
A few moments later.
अरे रूपांतर झालं ते पैशांचे.
असं असं लावू काय वाटतं?
डॉलर
Lakshmipujan.
दीदीचा डॉलर आहे.
सगळ्या टाईपचे करन्सी आहेत काय? सगळे म्हणजे काय फक्त इंडियन आणि रशियनच असेल.
बस झालं इंडियन रशियन.
आणि आजचा आउटफिट तुम्ही चेक करू शकता, हा जस्ट घेतला आहे आत्ता. काय करते तुम्ही?
अष्टगंध उगळते पूजा करायला.
मी इकडे सगळी तयारी झाली पूजेची, सेटअप रेडी आहे काय सगळं? जवळपास साडेसात झाले तरी पण पाऊस काही थांबत नाही, थोडा थोडा आहेच पाऊस. आणि फटाके आणलेत तर आता काय एवढ्या पावसात कसं वाजवणार? सगळे स्काय शॉट्सच आहेत, पण बाहेर जाऊन फटाके लावतानाच भिजणार माणूस. सध्या हार घालून घेतोय गाडींना, मग नंतर थोड्या वेळात पूजा होणार आहेत गाड्यांची वगैरे. सो येस, आता सगळ्या गाड्यांना हार लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे आल्टो ना, लॉर्ड आल्टो, अँड then आपली सायकल. सायकलचा उद्या दहावा बड्डे आहे आणि बाईकचा पंचवीस तारखेला पाचवा बड्डे असणार आहे. पाच वर्ष, five years and ten years. Scooty and then legend Splendor.
आता झालं ना, हळूहळू पाय पडतो, नंतर पूजा करायची.
पाया पडा. ट्रेन
ट्रेन नाही
हे आता नवीन वॉशिंग मशीन घेतले मम्मीनी.
तर तिची
फायनली आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. पप्पा आता काय करायचं?
हा, आता गाड्यांची पूजा करायची, नंतर फटाके वाजवायचे.
हा
बघ फुटतात मग.
ए फुटे फुटे
स्काय शॉट्स ही संपला, फुटते की नाही?
झाला फुटून झाला.
झाला यार.
इंद्रदेवाने दिला ना स्काय शॉट.
तो आता गाड्यांची पूजा करायची.
दुपारपासून इंद्रदेवाने खूप स्काय शॉट्स दिलेत.
ते आणजा, ते आणजा तुझं, त्या तुझं ते आणजा फटाके.
इव्हेंट कुठला पण असू दे, कॉलेजचा इव्हेंट असू दे, नाही तर कुठल्या घरचा फंक्शन असू दे, माझा टाइम फोटो काढण्यातच जातो. काय बोलता डॉक्टर साहेब?
एक्सपर्ट आहेस त्याच्यात फोटो काढलाच पाहिजे.
ते सगळं ठीक आहे, पण सिक्स्टी फोर जी बी कमी पडते ना मला.
दुसरा आयफोन येऊ दे.
मी वॉशिंग मशीनची पूजा करताना
चांगले कपडे धुवून निघू दे, स्वच्छ सुंदर.
चांगले कपडे धुवून निघू दे ना, खराब कपडे चांगले धुवून निघू दे असं बोल. सेंटेन्स जरा चुकतंय.
खराब कपडे, मळलेले कपडे स्वच्छ धुवून निघू दे.
गाड्यांची पूजा करेपर्यंत मी तुम्हाला फटाके दाखवतो आणि तुम्ही फटाके बघू शकता.
हे ह्याची पूजा.
हा sky shot, single sky shot छोटावाला, ह्यात दोन पीस आहेत आणि ह्याच्यात तुम्हाला उलटीच करून दाखवतो. हे दीदीसाठी छोटे मोठे फटाके आणि हा क्रॅक जॅक थर्टी शॉट्स आणि मेन आयटम सोनीचा स्काय शॉट.
सोनीचा स्काय शॉट.
वजन बघा किती आहे त्याचा.
एकदम हलका आहे.
हलका बरा.
मग हा खालचा हे उडणार नाही तो, एवढाच वजन आहे.
हा.
बाकी वरती हलका आहे. लावणार कुठं तो?
लावू आता.
या कुंदे तुषारा हरदवला, या शुभ्र वस्त्र, या वाणीवर लिंगुद्रा, या सुगत, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवा सदा सामुद्र सगळी भोवती संघात सर्व मंगल मंगल सर्वार्थ साधित शरण रमेश नारायण मर्दोर माल जितेंद्र बुद्धिमता वाटत श्रीरामदूत शरण प्रभू हरिभक्त विरोध विज्ञान राशी जेणे स्थापले नित्याशी त्या दर्शन स्पर्श पुण्य भाषण सदा सर्व.
लग्नासाठी ब्राह्मण पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
फॅमिली फोटो घे ना,
दीदी काय बोलत होतीस?
जय दिवाळी.
जय diwali काय.
फॅमिली फोटो घे ना एक.
तर आता पहिले काय वाजवायचा, थर्टी शॉर्ट्स की सिंगल?
तुझा तुझा मी तुझी व्हिडिओ काढते, जाऊ.
काय काय कोणतं वाजवू पहिला, थर्टी की सोनी?
सिंगल वाला वाजव आधी, पावसात जाईल.
हा, आधी सिंगल वाला सोनीचा स्टँडर्ड.
चालू आहे, चालू आहे. बाहुबलीच चाललाय. फोन भिजेल तुझा.
फोन दिसू दे, काय ना त्याला.
लगा भाई.
हॅपी diwali. दुसरे दुसरे काय भाई,
उंच गेला. क्रॅक Crack shot.
लगाव लगा.
आता direct crack jack thirty shots, crack jack biscuit direct.
Crack jack biscuit.
आणि आता काउंट सुरू करा फक्त. बिचारे जनावर. कोणतीच झाले काय?
काय किती झाले?
तीच झाले असतील, एक तुम्ही कमी मोजलात.
कमी मधला, कमी मधला.
सुंदर अशी दिवाळी झालेली आहे.
पंधरा पंधरा डबल मधला मी.
पंधरा डबल मोजला काय?
आकाश भरून आलं, फटाक्यांनी आकाश भरून आलं चांदण्यांसारखं.
पंधरा डबल मधला मी. आता
तर माझी दिवाळी संपली, आता दीदीची दिवाळी. माझे पंधराशे संपले, आता दीदीचे पाचशे बाकी आहेत.
पळेल लगेच.
अरे नको पळू, वरतीच जाणार तो.
पर्यंत तेवढं काय नाही पेटू. अरे तयारीशीच आहे. एक एक पाय घेऊन तयारीच आहे. असं काय काय नाही. अरे लाव लाव लाव.
अरे लावून ठेव, काय ना लावून ठेव, लावून ठेव.
काय नाही, काय नाही, जळू दे. हा बस, आता बस.
तेवढाच होता काय? नाही, हाय हाय वरती होता. शिट, एक शॉट मिस झाला. जा तू दुसरा लाव घे आता. आता दीदी मला तर वाटतं आता न घाबरता लावणार आहे फटाका, पण तरी घाबरेलच मला तर वाटतं. नाही लागला, अरे नाही लागला. अरे लावून ठेव.
पाऊस पडला,
थांबा असे
दीदी नव्वद रुपये बरबाद झाले यार.
पाऊस पडला त्याच्यावर,
काय आला?
पाऊस
पाऊस पडला काय? नव्वद रुपये वेस्ट झाले.
बोलू परत.
परत बोल.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बाबांचा.
मग अशी गाई म्हशी आलेल्या तिकडे ओवाळल्याच नाही तेव्हा संपल्या. फक्त नव्वद रुपये वेस्ट झाले पण मजा आली. माझेवाले तेराशे रुपयाचे फटाके भाई क्लास वाजले क्लास. Thanks bro for the फटाकेज. आली दिवाळी.
वाजत का नाहीये?
ब्रो बोल, वाजत का नाही? पैसे बरोबर भरलेत. डिस डिस्काउंट मध्ये नाही घेतलंय. दीदी त्या सोनी ॲरो बद्दल काय बोलणार तुम्ही?
खूप मस्त, बेस्ट फटाका, त्याने दिवाळी बनवली त्याने.
म्हणजे स्काय शॉट्स तर खूप नेक्स्ट लेवल होता.
मला वाटलं एवढा पाऊस पडलाय.
हॅपी diwali चड्डी गँग लीडर.
Happy Diwali.
Happy Diwali काका. कसा होता पहिलावाला? कसा होता? जबरदस्त होता ना? मी रिव्ह्यू घ्यायला आलो, रिव्ह्यू घ्यायला आलो. एक्झॅक्ट ना का गु?
हा काय, हॅपी diwali.
हॅपी diwali. तो पहिला ॲरोवाला कसा होता?
हे एक खूपच छान, खरंच खूप मस्त, एकदम असा.
पैसा वसूल, पैसा वसूल ना डायरेक्ट.
हा खरंच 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 खूप सुंदर.
हॅपी diwali आई,
दिवाळी दिवाळी हॅपी दिवाळी करायला आलो.
हॅपी diwali,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी diwali.
हॅपी diwali मामा. बाबले हॅपी diwali,
अरे सगळं तुमच्या.
हॅपी diwali मामी. काय करताय? चकल्या? आता मामाकडे आलेलो आणि छकुली बबडींनी पण स्काय शॉट्स आणलेले आहेत ना bro.
Welcome.
Welcome to the Akanksha परिवारचं टेरेस. जो दीदीने वेस्ट घालवला फटाका स्काय शॉट, तो आता आपण परत लावतोय मामाकडे.
वेस्ट झालेला परत कसं म्हणजे?
वे वेस्ट झालं म्हणजे एक फुट. ए तिकडे तिकडे बघ. हॅपी diwali. आता आता आपला छोटूसा वाद कुठं आहे? इथे वेगवेगळे आयटम आणलेले आहेत फटाक्यांचे मामाने. हे काय बबली?
यो मोर असं पिसा हलताना अशी.
पिसा हलता डायरेक्ट.
हा ठेवला तिथे
आणि कुठं जातो मग?
काय ना
अवतरतो मोर, कुठे जात नाही.
बरोबर. आता आज पाऊस पडला ना, मग मोर नाचायला पण पाहिजे. ते आता गेले मोर लावायला. बघू मोर
मोर उभा नाही राहत.
आडवाच असते का मग? तिचा फुलभाजा संपल तो मोर उभा राहीसपर्यंत.
हा हे कर पहिला जाळ ला, मग तो उभा राहील.
या धोबी पडला यार, तो उभा असता तर मस्त दिसला असता.
तर आता आम्ही आणले, काय बोलतात त्याला, स्काय लेटर ना, इच्छा पूर्ण करायचं शस्त्र.
ज्याच्याने इच्छा पूर्ण नाही होत.
ज्याच्याने इच्छा पूर्ण न होत ती इच्छा डायरेक्ट उडून जाते वाऱ्यात.
उडून जाते.
आपण पण उडवू आपली इच्छा जी काय असेल ती. वारा जरासं शांत नसल्यामुळे ते आग इकडे तिकडे पसरते, पण ठीक आहे. जय श्रीराम. हे इथल्या इथं नको रे, खाली इथल्या इथं नको येऊ. अभ्यास नीट होऊ दे.
झाला.
भाई गेला रे, पण आमच्या इच्छा उडत चालल्यात. पण मला असं का वाटतं माझ्या इच्छा लवकरच समाप्त होणार आहेत. काय बबली, तुला काय वाटते?
मला पण तेच वाटतंय गाईज. गाईज गेला.
हे नाही पण तसा मजबूत तर वाटते ना. मला तर वाटते तो जाऊन इथंच कोणत्या तरी घरावर पडणार आहे, आग लागेल डायरेक्ट. काय पण आपला हलत डुलत चाललंय, पण जरा बादशाह चाललाय. ही जाम लांब गेला रे, जाम लांब गेला.